सोलापुरातील प्रसिद्ध न्युरोफिजियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे डॉक्टर वळसंकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आत्महत्येपूर्वी डॉ वळसंकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचं पाऊल उचलावं लागत असल्याचा आरोप त्यांनी यात केला आहे दरम्यान रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे डॉक्टर वळसंकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदोपत्रांवर हवे होते त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता परंतु आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता परंतु त्यांचं कुणीही ऐकत नव्हतं जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर बळसंकरांनी कामावरून देखील काढलं होतं परंतु नंतर या महिला कर्मचाऱ्यानं कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला देखील दिला होता मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं या प्रकरणामुळे डॉक्टर तणावाखाली गेल्याचं द्� आणि त्यांनी हे असं पोल उचल्याची चर्चा आहे या घटनेमुळं एकच खळबळ उडाली आहे